नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. दिवसा अर्थार्जन करून रात्री विद्यार्जन करणाऱ्या भाई सथ्था नाईट हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचे बहात्तरवे वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभ उत्साहात पार पडले. बिकट परिस्थितीने शालेय जीवन हिरावल्यानंतर पुन्हा शिक्षणाच्या प्रवाहात आलेल्या विद्यार्थ्यांनी कला, क्रीडा, शैक्षणिक व सांस्कृतिक क्षेत्रात यश मिळवल्याबद्दल त्यांचा सन्मान करण्यात आला. दुसऱ्या दिवशी रंगलेल्या स्नेहसंमेलनाच्या सांस्कृतिक कार्यक्रमात नाईट हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी धमाल केली. हिंदी मराठी गाण्यांवर रंगलेल्या नृत्याने सांस्कृतिक कार्यक्रमात रंगत भरला. हिंद सेवा मंडळाचे अध्यक्ष शिरीष मोडक यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रवादीचे शहर विधानसभा अध्यक्ष Sumit Kulkarni, Indian Academy of Fashion डिझायनिंगच्या संचालिका रचना काकडे, ऑल इंडिया जैन कॉन्फरन्सचे अशोक बाबूशेठ बोरा, हिंद सेवा मंडळाचे कार्याध्यक्ष ॲडव्होकेट अनंत फडणीस, मानद सचिव संजय जोशी, मार्गदर्शक अजित बोरा, भाई सथ्था नाईट हायस्कूलचे चेअरमन डॉक्टर पारस कोठारी, प्राचार्य सुनील सुसरे, पेमराज शाळा कॉलेजचे चेअरमन सुमतीलाल कोठारी, मेरी इंग्लिश स्कूलचे चेअरमन जगदीश झालानी, संस्था पदाधिकारी ज्योती कुलकर्णी, शालेय समिती सदस्य संगीता ॲबट, विलास बडवे, गजेंद्र गाडगीळ, अनिरुद्ध देशमुख, शिक्षक प्रतिनिधी वृषाली सातळकर, शिक्षकेतर प्रतिनिधी अनिरुद्ध कुलकर्णी, विद्यार्थी प्रतिनिधी वैष्णवी जोशी, माया पाटोळे, पूनम बारगळ, दत्तात्रय गायकवाड, ऋषिकेश साठे, दिलीप कुलकर्णी, विजय भंडारी, संभाजी सुसरे, संगीता ॲबट, सायली खराडे, दादा चौधरीचे मुख्याध्यापक सुभाष येवले, माजी मुख्याध्यापक संजय मुदगल आदींसह पालक, शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर.